दिवंगत मराठी अभिनेते रवींद्र महाजनी यांच्या पत्नी माधवी महाजनी यांच्या चौथा अंक या आत्मचरित्राचे नुकतेच प्रकाशन करण्यात आले. आपल्या आयुष्यातील चढउतारांचा भावनापूर्ण प्रवास त्यांनी या आत्मचरित्रात मांडला आहे. रवींद्र महाजनी यांचे निधन होण्यापूर्वी काही दिवस आधी या चरित्राचे लेखन पूर्ण झाले होते. वेगळे राहत असलेल्या रवींद्र यांनी पुन्हा एकदा आपल्या कुटुंबासोबत येऊन राहावे असा आत्मचरित्राचा शेवट माधवी यांना करायचा होता. मात्र नियतीच्या मनात काही वेगळंच होतं, अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. माधवी यांचे जीवन इतके नाट्यपूर्ण राहिलंय, त्यामुळे त्यांचे आप्तेष्ट मित्रमंडळी, मुलगा गश्मीर हे नेहमी त्यांना याबाबत लिहिण्यास आग्रह करत होते. अखेरीस माधवी यांनी आपल्या आयुष्याचा सर्व प्रवास चौथा अंकच्या रूपाने वाचकांसमोर आणलाच. या आत्मचरित्राचे शब्दांकन लेखिका माधुरी तळवलकर यांनी केले, तर प्रस्तावना माधवी आणि रवींद्र महाजनी यांचा मुलगा गश्मीर यांनी लिहिली आहे. पुण्यातील भांडारकर संस्थेत या पुस्तकाचे प्रकाशन अगदी अनौपचारिक पद्धतीत आणि जवळच्या व्यक्तींच्या सहवासात करण्यात आले. आयुष्यात जे काही चांगलं घडतं ते सकारात्मक पद्धतीनं मांडलं, तर ज्या गोष्टींमुळे त्रास झाला त्या घटना अगदी परखडपणे मांडल्या. कोणत्याही गोष्टी एकांगी न ठेवता सरळ आणि स्पष्टपणे मांडण्याचा प्रयत्न या आत्मचरित्रात केल्याचं माधवी यांनी सांगितले. तर रवींद्र महाजनी यांच्यासोबत जीवनात कितीही चढ उतार आले असले तरी जन्मोजन्मी हाच पती म्हणून मिळावा अशी त्यांची आजही भावना आहे. आत्मचरित्राचे प्रकाशन माधवी महाजनी, मुलगी रश्मी महाजनी, गश्मीर महाजनी, सून गौरी महाजनी, नातू व्योम महाजनी, अमित प्रकाशनचे अमित सातपुते, लेखिका वर्षा काळे यांच्या हस्ते करण्यात आले.
सुरू करण्याआधी एकच गोष्ट सांगायची आहे, पुस्तकाचा एक हेतू असतो. कुठल्याही पुस्तकाचा, चित्रपटाचा, कुठलीही जी मांडणी आपण करतो त्याचा एक त्याच्यामागे एक हेतू असतो. आणि जर का चुकीच्या हेतूनी तुम्ही पुस्तक उचललं तर तुमचा विरस होण्याची खूप शक्यता आहे. सो हे पुस्तक जे लिहिलंय, चौथा अंक, हे पुस्तक गेले दोन वर्ष माझी आई तिचं आत्मचरित्र लिहितीये. सहा महिन्यापूर्वी, आठ महिन्यापूर्वी जे बाबांचं निधन झालं, जी घटना घडली आणि त्यानंतर जे काही पुढे जो प्रवास आमचा एक वेगळाच सुरू झाला, आईचा, माझा, माझ्या संपूर्ण परिवाराचा, मित्रपरिवाराचा, सगळ्यांचाच, त्यानंतर काहीतरी लिहिलंय जे आपण चवीने वाचू शकू अशा हेतूनी पुस्तक उचललं तर विरस होईल. त्यामुळे हे फार सांगणं गरजेचं होतं की हे तसं पुस्तक नाही आहे, हे एक आत्मचरित्र आहे. तिच्या आयुष्याच्या सगळ्या आठवणी तिने तुमच्यासमोर मांडलेल्या आहेत आणि ते आत्मचरित्र आहे, त्यात सगळं खरं लिहिलेलं आहे जे काय आहे ते.
चौथा अंक या पुस्तकाचं प्रकाशन झालं असं आम्ही समजतो.
बाबा नाटकाचे प्रयोग करत असताना नाटक संपलं की मग सामान बोलावलं जायचं आणि सर्वजण मिळून पार्टी करायला बसायचे. तेव्हा गमतीत म्हटलं जायचं, चला नाटकाचे तीन अंक संपले, आता चौथा अंक सुरू. नाटकाचे तीन अंक पाहताना त्यातील कलाकाराची एक प्रतिमा आपल्या मनात तयार होते. एक आदर्श पती, एक आदर्श पिता, एक आदर्श पुत्र, एक आदर्श भाऊ. आणि तीच आदर्श प्रतिमा घेऊन आपण आपल्या घरी येतो. आपल्याप्रमाणेच तो कलाकार देखील त्याच्या घरी जातो आणि मग सुरू होतो चौथा अंक त्याच्या कौटुंबिक आयुष्याचा. माझ्या आईच्या तोंडून तिच्या आयुष्यातले किस्से ऐकले की सगळेजण म्हणायचे, अरे यार, याच्यावरती एखादा मस्त सिनेमा बनू शकतो. तिच्या आयुष्यातील हा चौथा अंक या पुस्तकाच्या निमित्ताने तिने तुमच्यासमोर मांडलाय. धन्यवाद.
तिची आणि माझी मैत्री जवळजवळ सत्तर वर्षापासूनची, अगदी शिशुविहारपासून. हो, आता आम्ही चौऱ्याहत्तर वर्षाचो, शिशुविहारपासूनची. तिच्या आणि रवीशच्या आयुष्यात मी खरं म्हणजे खलनायिका होते, <laughs> कारण माझा तिच्या प्रेमाला विरोध होता. तो काहीच करत नव्हता, ना शिक्षण ना नोकरी, पण मधू त्याच्या प्रेमात आकंठ बुडाली होती.
ह्या पुस्तकामधून कोणी काय कसं घ्यावं हे त्याचा त्याचा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण एक बालपणीची आठवण मी ह्यात लिहिली आहे, ती एकदा वाचून दाखवतो, त्यानंतर आपण मग घरी जायला हरकत नाही. बालपणीची आठवण आहे. बालपणीच्या कुठल्या आठवणी आपल्या लक्षात राहाव्यात हे आपल्या हातात नसतं, ते त्या आठवणीच ठरवतात. माणसाच्या स्मरणशक्तीचं हे एक फार मोठं रहस्य आहे. टेनिस प्रॅक्टिस संपवून दहा वर्षांचा मी संध्याकाळी घरी परतलो. लिव्हिंग रूममधील टेबलवर माझं चीज सँडविच आणि दुधाचा ग्लास ठेवला होता. कोचावर बाबा काळा चष्मा लावून बसले होते. वर बेडरूमकडे जाणाऱ्या जिन्यावर आई उभी होती. मी येण्याआधी त्यांच्यात जे काही सुरू होतं ते मी येतात जणू टाइम प्लीज घेतल्यासारखं थांबलो. कोचावर बाबांशेजारी बसून मी खायला सुरुवात केली तेव्हा आई हळू आवाजात म्हणाली, गशू पोलिसांना फोन लाव रे. आणि बाबा माझी टेनिसची रॅकेट घेऊन तिच्या अंगावर धावून गेले. आई बेडरूमकडे धावली. बेडरूमच्या दारावर रॅकेट बडवण्याचे आवाज घरभर घुमू लागले. घरातील कुत्री भुंकू लागली आणि मी बसल्या जागी भोकाड पसरलं. थोड्या वेळाने बाबा शांत होऊन खाली उतरले. माझी रॅकेट कोचावर ठेवली आणि काही नाही झालं तुझ्या आईला असं म्हणत निघून गेले. त्या काळात असे प्रसंग आमच्या घरात वारंवार होत. फक्त कधी दार बडवलं जायचं तर कधी माझी आई, एवढाच काय तो फरक. We are as good as the choices we make. भूतकाळात घेतलेले निर्णय वर्तमानातील आपल्या परिस्थितीस कारणीभूत असतात. आत्ता घेतलेल्या प्रत्येक निर्णयाचा, उचललेल्या प्रत्येक पावलाचा आपल्या भविष्यावर काय परिणाम होणार आहे याची आपल्याला पूर्णपणे कल्पना असते.
घेतलेला निर्णय भविष्यासाठी योग्य आहे की नाही हे देखील आपल्याला निश्चितपणे माहीत असतं. हातात असलेली मालमत्ता बेफिक्रीनं लोकांवर उधळण्याचे काय परिणाम होतील हे माझ्या आजोबांना म्हणजे माझ्या आईच्या वडिलांना निश्चितपणे माहीत होतं. बाबांशी लग्न करण्याचे काय परिणाम होतील हे माझ्या आईला लग्नाआधीच व्यवस्थित माहीत होतं. जुगारात एकदा का बिगिनर्स लक संपलं की आपण सगळे पैसे गमावून बसू हे माझ्या बाबांना प्रत्येक डाव खेळण्याआधी निश्चितपणे माहीत होतं. असं म्हणतात हिस्ट्री रिपीट्स, पण खरं तर man does not learn from history and that's why history repeats. आपण इतिहासाकडून नीट शिकत नाही म्हणूनच इतिहासाची पुनरावृत्ती होते. या पुस्तकात मांडलेला माझ्या आईचा प्रवास आपल्या सर्वांसाठी फक्त एक शोकांतिका नसून एक प्रोटोटाईप, मूळ नमुना असावा. स्वभावाला औषध नाही, पण रोजच्या सवयींमध्ये सातत्याने छोट्या छोट्या सुधारणा केल्या तर भविष्यात मोठे सकारात्मक बदल घडू शकतात. मी रोज तोच प्रयत्न करतोय, तुम्हीही करा.